वळूयात पुढच्या बातमीकडे. राजीनामा दे नाहीतर समुद्रात उडी हाण अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी भुजबळांच्या राजीनाम्यावर दिलेली आहे. तर सोळा नोव्हेंबर रोजीच मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा गौप्यस्फोट भुजबळ यांनी नगरमधल्या ओबीसी एल्गार परिषदेत केला होता. त्यावर तुला सगळ्यांनी साईडलाईन केलंय असं जरांगे म्हणाले. तर भुजबळांचा राजीनामा हे केवळ नाटक आहे अशा शब्दात खासदार Sanjay Raut यांनीही टीकास्त्र डागलंय.
सतरा नोव्हेंबरला ह्या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला, बरोबर? सतरा नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
मग मला काय करायचं, त्याचं मंत्री पदाचा राजीनामा दे नाही तर ते समुद्रात उडी आण. मला करायचं काय, तू राजीनामा दे नाही तर नको देऊ. तुझ्यासारखा ओबीसीना मूर्खात काढणारा माणूस त्या पृथ्वी तलावर कधीच जन्माला नसेल. म्हणूनच ओबीसीना तुला ओळखलंय, तुला साईडला केलंय सगळ्यांनी, पण तुला कळा नाही आपल्या पाठीशी कोण आहे ते तुला कळत नाहीये. तू थोडे दिवस थांब, तुला कळेल तुझ्या पाठीशी कोण आहे.
ये दोनों की मिलीभगत है. मैं इस्तीफा देने का नाटक करता हूं, आप मंजूर मत कीजिए, या आप इस्तीफा दीजिए, हम मंजूर नहीं करेंगे. लोग कहते हैं कि फडणवीस जी उनके मुंह से बोल रहे हैं, तो उनका इस्तीफा कैसा मंजूर होगा? आता त्यांचा राजीनामा स्वीकारण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री शिंदे यांना आहे की देवेंद्र फडणवीस यांना आहे, हे स्पष्ट करावं लागेल.